गुड मॉर्निंग, जय श्रीकृष्णा. कसे आहात सगळेजण? तर आज हेअर ऑइलिंग करते मी. तर मी बनवलेले तेल आहे ना, ते आज संपलेलं. मी तेल आहे ना एकदाच बनवून ठेवते, कारण मग द प्रत्येक वेळेला असं एक एक वस्तू घेण्याची गरज पडत नाही. तर ते संपलेलं होतं, त्याच्यासाठी मी इकडं परत रेडी करते. तर मी आणखी बरंच टाकते तेलामध्ये, कुठले कुठले तेल घेते वेगळे वेगळे आणि त्याच्यात बऱ्याच इन्ग्रेडियंट्स टाकते. तर एक दिवशी मी तेलाची ते हे करेन, व्हिडिओ बनवेन, पण आज तरी असंच बनवते मी आणि तयार करते. तर हेअर ऑइलिंग वगैरे करून घेतलेली मी. आणि इकडे मी जो हा पॅक बनवते ना, तो पहिल्या एका व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे की कसं कसं बनवायचं आहे ते, काय काय घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर प्रत्येक वेळेला एक एक वस्तू घेण्यापेक्षा ज्या ज्या लागतात ना वस्तू, मी त्या एकत्रच एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेते आणि जेव्हा लावायचं असेल चेहऱ्याला त्यावेळेला मग मी एक चमचा घेते आणि त्याच्यामध्ये मध मिक्स करून लगेच लावून घेते. तर इकडे चहा पण रेडी होतोय आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी दुपारची, कारण हा चहा आहे ना दो दुसऱ्या वेळेचा आहे. सकाळी मी पिलेले होते, तरी पण मी पिते आज चहा, उपवास आहे त्याच्यामुळे चालू आहे इकडे दुसऱ्या वेळेला. आणि इकडे मी साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे माझ्यासाठी, आणि कारण आज उपवास आहे, यांच्यासाठी इकडे कढी आणि भात बनवलेला आहे. कारण आज फक्त म्हणजे नाही का थोडंसंच जेवण बनवायचं होतं, तर म्हटले कढी भातच बनव, काही वेगळं नको करू. आणि हे पोंगे तळलेले इकडे, आम्ही याला पोंगे म्हणतो, तुम्ही काय म्हणतात ते सांगा. आणि पहा त्यांना जेवण द्यायला चालले मी, इकडं बसलेले बाहेर. तर मग मी इकडे खिचडी पण बनवून घेतली, म्हटलं परत किचन आवरायला सोपं पडतं सगळं एकदाच आवरलं की. साबुदाणाही खूप छान भिजला होता, सकाळीच भिजत घातला होता पण मस्त भिजून गेला. नाही तर काही काही साबुदाणा आहे ना खूप कडक होऊन जातो, तर ते खायलाही छान नाही लागत. पण हा मस्त लुसलुशीत होऊन गेला होता, सॉफ्ट झाला होता एकदम. नाही तर काही साबुदाणा आतमध्ये कडक राहतो आणि बाहेरूनच फार एकदम म्हणजे चिखल बनून जातो त्याचा, पण हे मस्त होता. तर बनलेली आहे इकडे खिचडी. आणि पहा किचनवर इतका राडा होऊन गेलेला, तर गॅस वगैरे सगळं पुसून घेतला. आणि हा राडा पहा, तर भांडी घासली, किचन आवरता आवरता मला पावणे दोन वाजले. आणि इकडं वॅक्सचं त्याच्या क्लायंट येऊन गेले होते, तर बाहेरही खूप राडा पडलेला होता टेबलवरती. म्हटलं चला आधी हे आवरून घेऊ, नाहीतर मी एकदा जर खाल्लं तर परत मला काम करायची इच्छाच होणार नाही. कारण सकाळपासून एकदा उठलं सकाळी की चालूच असतं एक ना एक एक ना एक काम. एक काम करायला लागलं की कोण ना कोणी येऊन जातं, मग वेळ निघून जातो, असंच दुपार होऊन जाते.
आणि राजने इकडे आहे ना या माझ्या डब्यामधल्या सगळ्या पिना काढून टाकल्या होत्या खाली, तर त्याच भरून ठेवते व्यवस्थित, कारण मग वेळेला कुठलीच वस्तू मिळत नाही, तर प्रॉब्लेम होऊन जातो. मग म्हणलं चला आता आवरायचं तर सगळंच आवरून घेऊ. आणि म्हणतात लोक की बायकांना घरी काय काम असतं, पण बायकांना खरंच खूप कामं असतात. माझा तर दिवस असाच जातो अख्खा कामामध्ये. कधीतरीच मला असं निवांत दुपारच्या वेळेला जरा पडायला मिळतं, पण नाहीतर मग सुरूच असतं एक ना एक. तर किचनमध्ये आवरा, मग सगळे कपडे धुवा, भांडे घासा, परत बाहेर कोणी ना कोणी येऊन जातं, मग बाहेरचं करायचं. कधी कधी आहे ना असं थकून जायला होतं, पण चला करायला ते लागणारच. आणि पहा किती राडा झालेला होता. तर म्हटलं चला आधी हे सगळं आवरून घ्यावं. तर आवरलं इकडे सर्व स्वच्छ करून घेतलं आणि झाडूच मारत होते तेवढ्यात मग आयब्रोजला एक क्लायंट येऊन गेल्या. तर एवढा राडा असता तर मला अजिबात ब आवडलं नसतं किंवा क्लायंटलाही बरं नसतं वाटलं ते राडा बघून. तर मग इकडे आयब्रो करून घेतल्या त्यांच्या. आणि हे सगळं आवरता आवरता मला तीन साडेतीन वाजले होते. मग मी आणि राजने इकडे मस्त खाऊन घेतली खिचडी, खूप भूक लागली होती. आणि याच्यानंतर मग परत कपडे वगैरे धुतले. तर कपडे वाळत घालायला जागाच नाही आहे, मागच्या कपड्यांना इग्नोर करा, कारण बाहेर कपडे वाळत घालायला जागा नाही आहे. तर पाऊस येतोय त्याच्यामुळे. आणि तरी किती पाच साडेपाच वाजले होते आता. म्हटलं चला आता थोडा फेसवॉश वगैरे करून घ्यावा. आणि त्याच्यानंतर चहाही बनवला होता इकडे, मी चहाही बनवायला टाकला होता. म्हटलं चला तोपर्यंत फेसवॉश करून घेते, कारण दिवाबत्तीचाही टाईम होऊन जातो मग. आणि त्याच्यानंतर मग मी दाखवते तुम्हाला कुठला मी फेसवॉश वापरते ते. हा एथी ग्लोचा फेसवॉश आहे आणि डीप व्हाईटनिंग पण मिळते फेसला आणि ऑइल कंट्रोल पण होतं चेहऱ्यावरचं. आता मी जवळजवळ एक वर्ष झालं हा फेसवॉश वापरते आणि माझा हा फेवरेट बनून गेलेला आहे. मी वर्षापासून फेसवॉश चेंज केलेलाच नाही आहे. असं काय म्हणतात त्याला, होममेड यांनी मी कधी कधी चेहरा क्लीन करते क्लिन्झिंगनी वगैरे, पण डेली यूजसाठी मी हाच फेसवॉश वापरते. मला आता एक वर्ष होऊन गेलेले, याचा रिझल्टही खूप छान आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप म्हणजे खूपच मस्त होऊन जातो, कारण माझी ऑइली स्किन आहे तर उन्हाळ्यामध्ये जास्त ऑइल निघतं चेहऱ्यातनं, पण त्यालाही कवर करतं हे. दोन तीन वेळा जर दिवसभरातनं फेसवॉश केला ना तर खूप छान होऊन जातो. आणि जास्त काही घ्यायची गरज पडत नाही, थोडासा जरी घेतला ना तरी पण पुरेसा होऊन जातो. तर पहा मी यूज कर चेहरा किती छान होऊन गेलेला. याचं एकच आहे की जेव्हा आपण हा फेसवॉश थंडीमध्ये वापरतो ना तेव्हा मॉइश्चरायझर खूप गरजेचं आहे. आणि आत्ता जेव्हा वापरतो तरी आपण सनस्क्रीन वगैरे वापरायलाच लागते. तर इकडे नंतर मी दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली होती. म्हटलं चला आज भाकर बनवू, कारण खूप दिवसातनं भाकर बनवते मी आज. तर रोज बा चपाती किंवा भात असंच असतं. तर म्हटलं चला आज भाकर बनवून घ्यावी, कारण सकाळची कढी बनवलेली होती. तर दुसरी भाजी केली होती, भात केला होता. मग माझ्यासाठी मी फक्त भाकर बनवलेली, त्यांच्यासाठी भात बनवला होता. कारण आमच्या दोघांना वेगळं वेगळं लागतं. भात बनवला तरी चपाती बनवावी लागते किंवा मग भाकर बनवावी लागते, किंवा मग तर त्यांच्यासाठी माझ्यासाठी वेगळं तर असतंच रोजचंच आहे, सकाळी किंवा संध्याकाळी असं. तर मी आहे ना तव्यावरती जास्त भाकर भाजत नाही, अशीच भाजते, कारण मस्त होऊन जाते, कड अशी कडक होऊन जाते. मला अशी लिचीपिची भाकर अजिबात आवडत नाही, कडक भाकर जास्त आवडते मला. आणि कढी भाकर तर खरंच खूप छान लागते खायला, म्हणूनच आज भाकरीचा बेत केला, नाहीतर चपाती बनवणार होते मी. म्हटलं चला भाकरच बनवावी आज. तर जमते का मला भाकर सांगा बनवायला, कारण मीच खूप दिवसातनं बनवते, तर कधी कधी असं वाटतं जमते का नाही, पण जमते बऱ्यापैकी. तर हा होता माझा आजचा पूर्ण दिवस. तर व्हिडिओज कसे वाटतात ते नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चला भेटूया नेक्स्ट.